नाश्ता, वांग्याची भाजी आणि भाकरी.
सो फायनली सकाळच्या नाश्त्यानंतर आम्ही 2 तास वाट बघितली. आता आम्ही जलसा करायला बसणार आहे. जलसा जलसा. आणि मस्त स्टॉक बिक आलाय. माझी चप्पल कुठे आहे अजून भेटत नाही. एक याने घातले, एक चप्पल कुठे गेली काय माहीत नाही. ही बघ, इथे आहे माझी चप्पल. तो बघू आता काय काय आणलाय, बसू मजा करू, दाखवतो तुम्हाला.
लावला ना भाई.
हा, सावकाश. हा, व्हेरी गुड. चला सावकाश जाजी. हा, सो आता आमचा कार्यक्रम वगैरे सगळा झालेला आहे. आता आम्ही चाललो आहोत आंबे पाडायला. सो आपली सगळी गँग निघाले, साहिल वगैरे, सुजल, दोघं जण दादा आहेत, सूरज दादा वगैरे. सो आता जाऊ आंबे पाडायला, थोडेसे आंबे वगैरे पाडू आणि मग बँडवाले येतील तेवढ्यातच, मग सुरुवात करू आपली नाचायची. आणि तुम्हाला माहितीच आहे आपला डान्स कसा आहे तो. तो चला आंबे वगैरे पाडू आणि मग हल्दीची मजा. चला. ये त्या ओमकारच्या तोंडाला पट्टी लावा कोणतरी. सो आता हे सगळे पोरं चालतायत. आता आम्हाला फायनल जाऊन एक आंबा भेटलाय. तर आंबा लागलेत ना, लागलेत. हे कोणाला कोण चढू नका वरती, सूरज दादा वरती चढवा बस. सो आता सूरज दादा वरती चढणार आहे.
हा भरपूर वेळ चालल्यानंतर अजून पण आम्हाला आंब्याची झाडं दिसते नाही. पोरं चालतायत, दमलो. हा कधी भेटेल ते आंब्याचे झाड? आपल्याला वाटतंय जवळ आंबे आहेत, लय आंबे आहेत लांब. इकडं आंब्याच्या पेट्या वगैरे मागवतो, एकदम सस्त्यामध्ये भेटतील आपल्याला असं वाटतंय. पण आंब्यासाठी पण लय इथं लांब जावं लागतं. आंब्याचे बागा वगैरे आहेत. दम लागला चालून चालून. बाबा काजू बघा पिकलेले पडलेत खाली. हे बघा, हे बघा किती पडलेत काजू खाली पिकलेले. वास सुटलाय काजूंचा.
काजू चोर हे बघा, काजू चोर बघा.
हे बघा अरुण भाऊ, काजू नका चोरू, तुम्ही ब्लॉग मध्ये दिसताय.
थांब थांब, घे घे घे.
हा बघा, हे बघा, हे बघा काजू टिपताय. हे बघा किती पूर्ण सडा पडलाय.
रॉनी मला घे, रॉनी मला घे.
हो हो तुला पण घेतो थांब. हा हा बघा, हा इकडे ओमकार काजू टिपतोय.
हे बघा काजू,
प्रज्ञाताई बघते ब्लॉग.
हे बघा.
हे बघा काजू बिया घेतोय हा. हा सुजल बघा, गावाला, हा गावाला आहे, गावाला आहे.
गावाला गावाला.
साहिल, the Sahil Kamble. लालवाला बघ ना तू, पिवला पिवला काय बघतोय?
अरे काढ ना तो. हे बघ
हे बघ ओमकारला अजूनपर्यंत 3 बिया भेटलेत.
आघाडी आघाडी घेऊन आहे ओंकार माळी.
हा ओमकार महाडिक 3 मातांच्या आघाडीवरती आहे.
अजून एक आला.
हा 4. ओमकार तिकडे मागे पण आहे.
हा बघा
करवंद.
5. ओके, ओमकारचे मत मोजू का?
दे ओमकार इकडे दे.
6. हा बघ 7
दे ओमकार ते. दे ओमकार इकडे दे.
7.
भाजू रात्री आपण यांना.
हा ओके, आता भरपूर बिया जमा झाल्या आपल्याकडे एवढ्या तरी.
भाजा जरा. सूरज भाजू रात्री आपण जमा करू.
शोधतोय शोधतायत अजूनपर्यंत. मी पण शोधतो जरा.
कमी किती भेटल्या? नाही काय पण नाही.
इथं बिया दिसत नाही
एवढं ही पण जरा चांगली होती फक्त हिची हवा नसते आली एवढंच आहे.
पण ही पहिले बाग कुणाची ते सांग.
पण ठीक आहे, पण चांगलं आहे ते पडलेत काजू वगैरे.
हा माझे
करवंद पण लागले तिथं.
हे काय करून कुठे सांग मला.
कशीच पाहिजे.
करवंद बघा, करवंद पण आहेत पण करवंद कच्ची आहेत
जसा बसा खाऊ नको.
अरे करवा कच्ची रे.
आणि चटणी करायच्या लायकीचे आहेत.
ए कोकणी मेवा ब्रो,
हा
येस येऊ येऊ पुढच्या वेळेस.
कोकणी मेवा.
ह्याला लय झाली.
ए असं नको बोलू, तुमच्या कोकणामध्येच विकतात, आमच्या पनवेलमध्ये पण भेटतील तुला करवंद.
आमच्याकडे पर्याय काजूची झाड आहेत, लक्षात ठेव.
कोकणामध्ये.
तुमच्याकडे काय आहे?
हे आमच्याकडे पण काजूची झाडं आहेत.
इकडे तुम्हाला समुद्रात गड किल्ले बघायला भेटतील. अजून काय?
बस बस, ते घिसेपीठ डायलॉग मारू नको आता. हे सोनू काय करतोय? हे काहीतरी वेगळेच करतोय हा.
कोवळी वाटत.
नाही ह्यांनाच माहिती बाबा, आपण काय करू शकतच नाही. हे साले असे काजू देता खायला आम्हाला तुम्ही.
कोवळी रे.
हे काय करतो काय माहित नाही, पण काय तरी करतोय काजू सोबत. हे असे किती काजू केले तू अजूनपर्यंत? हा कौला आहे काजू, हा चीक त्याने सगळा काढलेला आहे.
अरे गिरी, हे बघ तुला घे.
हे बघ, हे बघ, हे काजू आहे.
तुला घे.
नको मला, नको काजू.
चल बरं.
सो फायनली आम्ही या आंब्याजवळ आलोय. तिकडे बघतो आम्ही काय बांधलंय का. मी 20-25 बिया गोळा केल्या बघा, हात चिकट झालेत. पण तिकडं आंब्याला, सॉरी त्या काजूला आहे ना नारळ बांधलेला होता. सो मी त्या बिया फेकून दिल्या. काय झाला विला तर कोण जबाबदार. सो आता आम्ही आंब्याजवळ आलोय. या आंब्याला कोण वारीसदार नाही. मग ते आंबे पाडतायत. ओमकारला काही लेम लागत नाही, ओमकारला लागणार पण नाही. हे बघा आंबे जमा जमा. दादाने बघ मस्त काम केलं. पहिले 3 जमा केले, विषय मोकला.
हा.
हे बघा.
तयार बघ ना, तयार कुठे झाले ते बघ ना. ए तयार झाले की फोन ना मग.
हे मस्त गोड आहे.
गोड असणार.
गोड आंबा.
आता पण ते ए फोन ना तुझ्या तू.
ए एक तोंड लय वाईट करते.
ए, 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 मागे बघ, मागे बघ.
हे मागे बघ, दगडावर बसशील.
ते आंबा समजून काय तोडलं काय समजत नाही.
हा आंबा तोडतोय, नारळ तोडतोय, काय समजत नाही. हा पण फोडला फोडला फोडला.
अरे तू कुठे पळतो इकडे?
एक पिकावाला बघ ना कुठे आहे.
हा मस्त. आता आंबे वगैरे खाऊ. चिपळूणला कशासाठी आलोय आपण? कोकणी मेवा खायला. तो आता आंबे वगैरे खाऊ आणि मग रात्री हल्दीची तयारी. तो आता आंबे वगैरे खाऊ आणि जाऊ मांडवात. चला. अरे करवल्याने चांगले कपडे घालायचे, हाफ चड्डीवर निघालाय.
अरे निखिल लग्न आहे.
Ronil आहे, ओमकार आहे.
सो आज लग्न आपला नवरा निघालाय गावामध्ये मंदिरात पाय वगैरे पडायला. निखिल
कोण आहे?
साहिल कांबळे आलाय.
अरविंद नको सांगू हा.
हा बघितला बघितला बघितला. हा नवरदेव आहे.
व्हिडिओ कॉल मी घरी नाही, बाहेर चाललोय.
हे चल बाबू, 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 चल भूम जाऊ, चल भूम.
ये बाबू, ये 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 गोट्याला ये ये ये.
साहिल कामले, ओमकार महाडिक हागण्यासाठी.
पूर्ण बी आली.
पुन्हा चिकन तिखट आपल्याकडून.
हो, पूर्ण.
मी
अरे ती बघ, ती बघ.
अजून काय कापायचंय?
एवढी बस.
बस बस.
निघाले तू चीर.
करतोय ना, थांब ना.
अरे माझं जमतंय.
समजा हात तुझा.
काय?
आता इथे कडे तापवायला घेतले. इकडे चिकनला फोडणी देतोय सूरज.
कुठलं तुमचे कशाला?
हा आपला 65चा आहे.
आमच्यातलं मला माहित नाही, मला तू आणून दिलं, मला मोठं
साहिल.
हा
मला पण सांगितलं.
आता हे फटाफट बनवून सगळं आपण आणि बसायचा कार्यक्रम.
दे तुषारला विचार, कोणाला
त्याच्यानंतर आपण निखिलला हळद लावायला जाऊ आणि मग डिस्को डान्स.
तिकडे मसाल्याचं काम झालं का?
चला.
तो देऊन.
हो, आता आम्ही बसलोय फायनली पार्टीसाठी. स्टॉक बघा, हा ओमकार भाई, हा आपला चकना आयटम सना दोन प्रकारचे आहेत. 65 साहिल कामले, हा बघा साहिलचा ब्रँड. सुजल आलाय चिकन घेऊन, आज चिकन आहे. सो आता आम्ही बसू. हा आपला ब्रँड नंबर 1. सो आता आपण पिऊयात थोडासा
मी येऊ?
आणि जाऊ मांडवात नाचायला.
काय लाव दादा?
लगेच
नमस्कार.
आता नाही,
नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय स्वा उदानाय स्वा व्यानाय स्वा समानाय स्वाहा. कळशावर पाणी शिंपडा, कळशावर पाणी शिंपडा पाहू. पहिलं फुलावर पाणी शिंपडा, फुलावर.
हे कोण या साईडला उभे आहेत. इथं आपल्याला निकल्या बाईचं लग्न लागणार आहे. आतमध्ये तयारी चालू आहे, पब्लिक सगळे बसलेले आहे.
फायनली लग्न मांडवात आम्ही आयो. गरम काही कमी व्हायचं ना मला. आता थोड्याच वेळात नवरदेव येईल. ज्या क्षणाची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आता येऊन ठेपलेला आहे. थोड्याच वेळात चिरंजीवती सौभाग्यवती गानसोनी स्नेहल आणि चिरंजीव निखिल यांचा शुभविवाह संपन्न होईल. वाट बघू आपण. Ronil vlog like करो, सबस्क्राईब करो, शेअर करो.
वरती गर्दी करू नका.
ते दिसतोय दिसतोय. हा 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 परफेक्टली स्टँड आहे.
शुभमंगल सावधान तळहा.
फायनली भाईचा आमच्या लग्न लागलेलं आहे.
नमस्कार दोस्तों, आज निखिल की शादी हो गई.
फायनली हमारे भाई की शादी हो गई.
नमो नमः. कपाळी पुसा पाहू जरा. ओम नमः शिवाय शांतपते नमो नमः. कपाळाला कुंकू लावा. पहिली तुम्ही हळद कुंकू लावा. अखंड सुभा.
हा, सो फायनली आता आमची पॅकिंग वगैरे झालेली आहे. सगळ्यांच्या बॅगा वगैरे रेडी आहेत. अरुण भाऊ इथं मस्त बॅग बिग घेऊन बाहेर निघालेत. चला, बॅक टू होम. इकडनं आता आम्ही जाऊ चिपळूण स्टेशनला. हा, माझ्या लग्नात इकडनं जाऊ आपण आता रिक्षा करून चिपळूण स्टेशनला आणि मग आपली घरची जर्नी स्टार्ट. सो आता डायरेक्ट ट्रेनमध्ये भेटू. फायनली आता आम्ही चिपळूण स्टेशनला पोहोचलोय. हा, लई बेकार कंडिशन, मारणाची गरमी आहे. एक थंड पाण्याची बॉटल घेऊ. तिकडनं चढायला पाहिजे होतं. चला ट्रेनमध्ये.
हा, फायनली आम्हाला बसायला जागा भेटलेली आहे, एक नंबर.
मग हॅलो.
ओमकार आणि अरुण भाऊ पुढच्या डब्यात चढलेला, पण ते चालत आता इथं आलाय मी, तर त्यांना जागा ठेवलेली, मस्त जागा भेटली बघा.
अरे, नेटवर्कच नाही. आता आलो जस्ट मध्ये. हा, आता बसलो जस्ट, बसायला भेटलाय. हो, बसलो.
काय झालं?
ट्रेन 7:30 किंवा 8 वाजेपर्यंत येते.
थोडी गरमी होत आहे, पण ठीक आहे.
हा.
जरा आता आराम करू ट्रेन मध्ये, मस्त जागा वगैरे भेटली आहे, आरामशीर जाऊया.
काय बनवणार जेवण?
हा, अरे माझं असं इथे झोपलं.
जय जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव महादेव, जय शिवराय. शोधू कुठर, जाऊ कसर, मीच स्वतःला पाहू कसर, या मावळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा र, माझ्या शिवबार. किती वाजले? 7:05 झाले. अजून एक तासाची जर्नी बाकी आहे आमची. ट्रेन मध्येच बसलोय.
आणि या एका तासामध्ये खूप काय घडणार आहे.
राज येते, राज राजच राहू दे. <laughs> लय मजा आली. म्हणजे जाता वेळेस पण आलेली आहे माझ्या, भले बाथरूम मध्ये बसून काय गेलं असं ना, पण येता वेळेचा प्रवास भाई एक नंबर आहे, लय भारी, मस्त मजा येत आहे.
मला वरती बसला बाल्कनीमध्ये, बाल्कनीमध्ये
न विसरणारा क्षण आहे तो.
क्षण आहेत. आणि साहिल भाई काय सूर लावला,
बाईक बुवा.
एक नंबर. आणि एक आणि ओमकार घाणेकर, घाणेकर, ओमकार घाणेकर, हा ते मजा आली आई शपथ.
अरे, आमचे घाणेकर.
भाई, नाव नीट घे ना, ओंकार महाडिक नाव आहे.
आणि नाही नाही अरे ओमकार महाडिक.
ओमकार महाडिक, ओमकार महाडिक. आयडी.
त्या शिर्डी साई भक्त पारायण. तर आता आपण पनवेल स्टेशनला उतरू. बहुतेक दादाला बोलून घ्यायला, नाहीतर रिक्षालाच बसून जाईल.
त्याच्या ओळख बुक करेल तो.
हा, काहीतरी करू. आणि सो फायनली आता आम्ही पनवेल स्टेशनला पोचलोय. आपला लगेज वगैरे सगळं सोबत घेतला. सो इथे आपण करूया आपला ब्लॉग एंड. तर लवकरच भेटू आपल्या नवीन काहीतरी टॉपिक घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.